जय श्रीराम मित्रांनो, आज राम नवमी, प्रभू श्रीरामाचा जन्माचा पवित्र दिवस. हा दिवस खास बनवण्यासाठी मी ठरवलं काहीतरी वेगळं करायचं, म्हणून निघालो मी dodamarg तालुक्यातील एकमेव आणि पुरातन ram mandir HewaleMulas येथील श्रीराम सीता पंचायतन मंदिरात. हे आहे HewaleMulas गावचं श्रीराम मंदिर. साधं, शांत आणि तरीही पूर्ण भक्तिभावाने भरलेलं हे मंदिर केवळ स्थानिकांचं श्रद्धास्थान नाही, तर पांडवकालीन इतिहास घेऊन उभा आहे. पण सगळ्यात मोठं आश्चर्याचं क्षण होतं जेव्हा मी इथली मूर्ती पाहिली. येथील श्रीराम सीता मूर्ती ही फारच विशेष आहे. श्रीरामांच्या मांडीवर माता सीता विराजमान आहेत. ही प्रेमाची, समर्पणाची आणि एकतेची मूर्ती पाहून अगदी मन भरून आलं. आजवर अशा प्रकारची मूर्ती मी कधीच पाहिली नव्हती. मंदिरात ram जन्माच्या निमित्ताने सुंदर पाळणा सजवला होता. जसं आपण गणपतीच्या माटीला फळं बांधतो, त्याच पद्धतीने भाविकांनी आणलेली फळं मंदिराच्या बाहेर अशा प्रकारे लटकवलेली होती. मंदिर दर्शनानंतर मी गेलो dodamarg शहरात, जेथे विश्व हिंदू परिषदच्या वतीने रामनवमीचं भव्य आयोजन करण्यात आलं होतं. परंपरा, धर्म आणि संस्कृती यांचं संगोपन करणारी ही संघटना नेहमीच अशा प्रकारे लोकांना एकत्र आणते. कार्यक्रमानंतर प्रसाद घेतला. मन आणि पोट दोन्ही भरून गेलं. घरी परतताना एकच विचार मनात होता, आज खरंच एक भक्तिमय आणि समाधानकारक दिवस अनुभवला. तर मित्रांनो, हा होता आजचा रामनवमी विशेष ब्लॉग. तुमचं मन पण मंदिरात गुंतलं का? कमेंटमध्ये जरूर सांगा. आणि व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूच एक नव्या आध्यात्मिक प्रवासात. तोपर्यंत जय श्रीराम.